शेतीचा योग्य मोबदला न दिल्यानं मेडशी ब्राह्मणवाडा येथील शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. अकोला नांदेड महामार्गावरील मेडशी बायपासमधील शेतकरी वर्गाला 2017-18मध्ये अकोला नांदेड राष्ट्रीय महामार्ग 161 या रोडचं रुंदीकरण करण्यात आलं. त्या रस्त्याच्या रुंदीकरणात मेडशी गावालगत गेलेल्या बायपासमधील मेडशी ब्राह्मणवाडा या शिवारातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतजमिनी शासनानं घेतल्या. मात्र संबंधित शेतकऱ्यांना शासनानं मोबदला खूपच कमी दिलाय. या जमिनीचा मोबदला काही शेतकऱ्यांना 7 लाख रुपये प्रतिगुंठा तर काही शेतकऱ्यांना 22,000 रुपये प्रतिगुंठा दिला गेला, ज्यात प्रशासनाने मेडशी आणि ब्राह्मणवाडा येथील शेतकऱ्यांवर अन्यायच केलाय. अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळावा याकरिता मेडशी ब्राह्मणवाडा येथील शेतकरी गेली 6 वर्षापासून प्रशासनाला भाववाढीसाठी विनवणी करतायत. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. तर संबंधित प्रकरणाची चौकशी तेथील शेतकऱ्यांनी शासनाकडे केली असता शासनाकडून त्यांना फक्त उडवाउडवीची उत्तर देण्यात आली. त्यामुळे मेडशी आणि ब्राह्मणवाडा येथील शेतकऱ्यांनी त्यांना स्वतःला न्याय मिळण्याकरिता आमरण उपोषण केलं. दरम्यान उपोषणाच्या ठिकाणी खासदार अनुप धोत्रे, आमदार अमित धनक, मालेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार चौधरी, राष्ट्रीय रस्ते प्राधिकरणचे दिलीप दळवी, उज्ज्वल ठाकरे तसेच मेडशी महसूल मंडळचे कर्मचाऱ्यांनी भेट देऊन उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि यावर लवकरात लवकर तोडगा काढून न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. मात्र जोपर्यंत लेखी स्वरूपाचं काही आश्वासन मिळत नाही तोपर्यंत प्राण गेले तरीही उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला. प्रतिनिधी Sohail Pathan, news today 24, Medshi, Washim.